रोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो, तसाच आजचा पण व्हिडिओ आहे. आपल्या बरोबर शेतकरी कुटुंबातील पेशंट आहे Vimal Ingawale, वय वर्ष पंचावन्न, गाव जातेगाव मुठई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मणक्याचा त्रास मागाशी सांगितल्याप्रमाणे जी लोक जास्त कष्टाचं काम करतात त्यांनाच मणक्याचा त्रास जास्त होतो. किंवा कोणी हेवी मटेरियल उचलले, एखादा तरुण मुलगा त्याने जिम मध्ये वेट उचलले, त्याला त्रास होऊ शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त शिकलेल्या लोकांना पण होऊ शकतो. किंवा एखादा मुलगा I T engineer, एखादा मुलगी I T engineer, दहा ते बारा तास कॉम्प्युटर बसते, तिला भले ऑपरेशन नाही लागलं तरी स्नायू जर आखडले गेले तर तिला आपल्याकडं जर्मन मॅट थेरपीद्वारे आपण उपचार करतो, ज्याच्यामध्ये टाका नाही, इंजेक्शन नाही, सलाईन नाही, काही नाही. नॅचरल थेरपी मशीनद्वारे उपचार करून आपण त्यांना शंभर टक्के बरं करतो. आणि ज्यांची गादी सरकली, मज्जा रज्जूवरती दाब आलाय, त्यांना ऑपरेशन शिवाय कुठेही पर्याय नाही. थोडक्यात कसं आहे, घराचा स्लॅब गळतोय पाऊस आल्यानंतर, तर त्याला कलर देऊन चालणार नाही, त्याला वॉटरप्रूफिंगच केलं पाहिजे. तसंच आहे, जर गादी बाहेर आली आणि वेदना होतात पायाला, हाताला मुंग्या येणे, पाय जड पडणे, तर त्यावेळेस ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. म्हणून ऑपरेशन करताना कुठं केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, ते आता परत सांगतो. ऑपरेशन करताना डॉक्टरांची डिग्री ही M B B S, M S M C असावी, डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे, सक्सेस रेट रेशो हा शंभर टक्के पाहिजे. अशा ठिकाणी तुम्ही जरूर ऑपरेशन करा. पण ऑपरेशन करताना एवढी वाट नका पाहू की पाय दुखतोय पाय दुखतोय, चालताना पाय ओढत चालते, नंतर पायाला फुटड्रॉप झाला, पॅरालिसिस झाला, लगेच स्वतःचा कंट्रोल केला किंवा आता पायीची ताकद गेली, मग तुम्ही ऑपरेशनला आलं, काही उपयोग होणार नाही. वेळेत ऑपरेशन करा आणि बरे व्हा. आपल्याकडे जी मशिनरी वगैरे आहे, एम आर आय वगैरे, एक नंबर क्वालिटीचा एम आर आय, तुम्हाला नंबर यायला वेळ लागेल, नंबर आल्यानंतर आठ मिनिटात तुमचा एम आर आय होतो. आणि ते एम आर आय झाल्यानंतर तुम्हाला डॉक्टर पण लगेच अवेलेबल असतात आणि सांगतात झालंय काय, करायचं काय. त्यामुळे तुमची वेळेची बचत होते. तुम्ही एका दिवसातच काय करता, पण एका दिवसात एवढी ट्रीटमेंट तुम्हाला कुठंच नाही मिळत. इथं फक्त काही ठिकाणी पुण्यात तुम्हाला गेल्यानंतर डॉक्टर भेटतील, काय झालं विचारतील, लिहून देतील, एम आर आय करून या करून नंतर तुम्ही एम आर आय करायला एखादं सेंटर शोधणार, आठ दिवसांनी एम आर आय होणार, त्याचा रिपोर्ट चार दिवसांनी येणार, मग तुम्ही दहा बारा दिवसांनी डॉक्टरकडे येणार. पण तुम्हाला वेदना प्रचंड होत्या, तुम्हाला थांबायला वेळ नाही. जर त्या दिवशीच तुम्हाला कळालं की एम आर आय मध्ये निघालंय काय, झालंय काय, ऑपरेशन लागणार किंवा नाही, तर तुमचा वेळ वाचतो आणि उपचार वेळेत मिळतात. आता या माऊलींना कमरेच्या मणक्याची गादी सरकली होती, त्यांनी आतापर्यंत भरपूर डॉक्टर पाहिले असतील, परंतु त्यांना विनायकमध्येच का आले, तर उपचार काय घेतले, आधी काय होत होतं, आता कसं वाटतंय स्वतः सांगतो, नावासकट सांगा.
दत्तात्रय इंगोले,
हा, वय किती, काय त्रास होता तुम्हाला,
पंचावन्न. हे पायाची शीर दुखत होती, कंबर दुखायची, पायाची शीर.
कधीपासून व्हायचं,
झाले एक दिवस.
तुम्हाला विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
आमच्या मुलाला ते पोरा तुमच्याकडे दिली असं.
हा, मुलाला माहिती झालं. इथे यायच्या अगोदर तुम्ही काय हॉस्पिटल केलं का उपचारासाठी?
असं गावाकडं हाडाचं डॉक्टर.
हा.
दुखायला
काही लोकांना सवय असते फॅमिली डॉक्टरकडे जायचं, एखादा ऑर्थोपेडिक डॉक्टर बघायचा, परंतु तुम्ही जोपर्यंत आजाराच्या मुळापर्यंत जात नाही, त्याचं निदान कळत नाही, तोपर्यंत उपचार होऊ शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्पेशालिटी डॉक्टरांच्याकडे गेलं पाहिजे की जे डॉक्टर ज्या आजारावरती आहेत त्यांना दाखवलं पाहिजे. कान दुखतोय तर मणक्याच्या डॉक्टर दाखवून उपयोग नाही, मणका दुखतोय तर जनरल डॉक्टर दाखवून उपयोग नाही. मणक्याच्या सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांच्याकडे तुम्ही गेले पाहिजे आणि उपचार केले पाहिजे. आपण ज्या व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओ इथंच बनवतो असं नाही. आपला पेशंट ऑपरेशन करून गेल्यानंतर आपण त्यांच्या गावी जातो, त्यांच्या घरी जाऊन तिथे व्हिडिओ बनवतो, ते जे काय काम करतात त्याचे शूटिंग करतो, त्या व्हिडिओ आपण युट्यूब चॅनलवरती टाकतो, टीव्हीला लावतो. याचा उद्देश एकच असतो की आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक पेशंट हा वेदनामुक्त झाला पाहिजे, त्याला इतरांसारखं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. आमचे जे व्हिडिओ तुम्ही पाहता त्याच्यामध्ये तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतं. तुम्ही म्हटले की बाबा मला ऑपरेशन नंतर काम करता येईल का, गायांचं दूध काढता येईल का, घासाचं ओझं आणता येईल का, मका कापून आणता येईल का, शेण काढता येईल का, हे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्याच्यामुळे कुणीही वेळ न दवडता वेळेत उपचार घेऊन वेळेतच आपलं वेदनामुक्त झालं पाहिजे. वेळ निघून गेल्यानंतर तुमच्यावरती जगात कुठलाही डॉक्टर शंभर टक्के इलाज करू शकणार नाही. फक्त वेळेत या आणि उपचार घ्या. धन्यवाद. बरं वाटतंय का आता? चालताना कसं वाटतंय? चालून दाखवा.